आजच्या काळातील मल्टीग्रेन आटा आणि आपल्या म्हणजे किती जुन्या आजी पणजीपासून बनवत आलेले थालीपीठाचं हे सारण आहे. आणि हे जे पीठ आहे ते खूप म्हणजे आपल्या शरीरासाठीही आणि याच्यासाठी खूप उपयुक्त आहे. हे खरं तर सर्व प्रकारचे कडधान्य आणि जे धान्य आहेत, म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका हे सर्व मिक्स करून हे मल्टीग्रेन आटा बनवलेलं आहे मी आणि त्याचीच रेसिपी आता म्हणजे कसं बनवायचं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याच्यापासून आपण खूप सारं काय काय बनवू शकतो, म्हणजे थालीपीठ तर बनवू शकतोच, पण त्या व्यतिरिक्त पण खूप काही. त्या अगोदर आपण याची प्रोसेस जी आहे ते जाणून म्हणजे समजून घेऊया. जे कडधान्य मला म्हणजे धान्य जे धुवायचे होते, जसं की ज्वारी, बाजरी आणि इथं गहू आहे, तर ते मी धुवून थोडंसं उन्हाला सुकवायला ठेवलेलं होतं. आणि थोडंसं ऊन दिल्यानंतर यातील जे म्हणजे बॅक्टेरिया वगैरे असतील ते जातील आणि आपल्याला छान असं प्युअर असं धान्य मिळणार आहे. इथं सर्व प्रकारचे मी इथं धान्य घेतलेले आहे, ते तुम्हाला एक एक करून सांगते. मी प्रमाणही सांगणार आहे. अर्धा किलोचं सर्व प्रमाण आहे, म्हणजे की तांदूळ, नाचणी अर्धा किलो आहे, गहू पण अर्धा किलो आहे, त्याचबरोबर ज्वारी पण अर्धा किलो आहे. हे सर्व धान्य आता मी मस्तपैकी भाजून घेणार आहे. थोडंसं हलकं म्हणजे ते पचनासाठी आपल्या सोयीस्कर जावं त्यासाठी थोडंसं आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे आणि पचनही सुधारतं याच्याने. आणि त्याचबरोबर आपली टेस्ट जी आहे मल्टीग्रेन पिठाची ती खूप भारी येणार आहे. एकदम आपल्याला म्हणजे खमंग अशा आपल्या भाकरी, थालीपीठ जे काही आहे ते होणार आहे. त्यासाठी छान असं मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मंद आचेवरच मी भाजून घेणार आहे. आणि हे धुवून जर शक्य असेल तर धुवून 1-2 दिवस उन्हात छान कडक वाळवा. जर स्वच्छच असतील तर धुवायची काही आवश्यकता नाही. इथं आता म्हणजे शेतातलं जे असतं ते धुवायची गरज नाही इथं मी. आणि हे सर्व धान्य आहे आणि त्याचबरोबर कडधान्य जे घेतलेले आहे तेही सांगते. बघा, मी इथं डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, हे पाव पाव किलो प्रमाण आहे. म्हणजे जर ज्वारी, गहू, बाजरी, नाचणी हे अर्धा किलो असेल तर बाकीचं सर्व साहित्य आपल्याला त्याच्या अर्ध घ्यायचं आहे, पाव किलो. आणि एक एक किलो असेल तर बाकीचं आपल्याला अर्धा किलो असं टाकायचं आहे. आता इथं मी एक वाटी, वाट्याचं प्रमाण पाव किलो आहे म्हणून वाट्यामध्येच मी ते काढलेलं आहे. एक वाटी तुरीची डाळ आहे. आता इथं गहू पण मी भाजून घेते. एक वाटी तूर डाळ, एक वाटी मूग डाळ, एक वाटी उडदाची डाळ, परत मटकीची डाळ, सोयाबीन. त्याचबरोबर माझ्याकडे इथं मक्याचं पीठ ऑलरेडी होतं म्हणून मी ते ठेवलेलं आहे. आणि एक एक करून आता तुम्ही पाहू शकता की मी एक एक करून सर्व जे धान्य आहे, ज्वारी, बाजरी आणि नाचणी, गहू हे भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता तांदूळ पण भाजून घेते आणि त्यानंतर मी सर्व जे डाळी आहेत, डाळीचे पण प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. अर्धी अर्धी वाटी म्हणजे पाव पाव किलो किंवा त्यापेक्षाही जर तुम्हाला कमी टाकायचं असेल तरी पण टाकू शकता. एक एक मूठ जरी म्हटलात तरी, पण जास्त टाकलं तरी पण खमंगच लागणार आहे. आणि त्याच्यातले प्रोटीन, जीवनसत्व, आपल्याला शरीराला जे ऊर्जा मिळणार आहे यातून ती तर म्हणजे खूपच शब्दातही सांगता येणार नाही इतकं या म्हणजे पिठाचे आपल्याला फायदे होणार आहेत. आणि आठवड्यातून आपण 2-3 वेळा तरी याचं सेवन आरामात करू शकतो, जर पचनाची जर कुणाला समस्या असेल तर. आणि ज्यांना नसेल तर त्यांनी दररोज याची एक भाकरी जरी खाल्ली तरी खूप म्हणजे याच्याने आपलं शुगर लेवल पण नियंत्रित राहणार आहे. परत त्याबरोबर वजनही नियंत्रित राहणार आहे आणि पाचन पण इतकं छान सुधारणार आहे. त्यामुळे इथं मी आता धने, जिरे आणि ओवा पण टाकणार आहे थोडासा भाजून, जे आहे आणि आपल्या म्हणजे जे पिठाला जे आहे एक वेगळा स्वाद येणार आहे, एक वेगळाच त्याची जे स्मेल आहे ती येणार आहे, म्हणजे स्वाद त्याला म्हणतात जो सुगंध आहे तो येणार आहे आणि खूप काळ टिकणार आहे त्याच्यासाठी. कारण आपण वरवर पण जर असं जर तुम्हाला टाकू वाटत नसेल तर आपण आयत्या वेळी पण ते तुम्ही टाकू शकतो. आता हे जे सर्व कडधान्य आणि धान्य जे आहेत ना ते मी आता थोडंसं म्हणजे गरम असल्यामुळे त्याला आता व्यवस्थित थोडंसं थंड करून घेणार आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच हे करायचं आणि एक एक करून आपल्याला ते मिक्स करायचं आहे. आता भाजून वेगवेगळं घेतलेलं आहे म्हणून आता हे एकत्रच टाकून मी मिक्स करून घेते सर्व. आणि थंडही झाल्यानंतर मगच दळायला देणार आहे ते पीठ. आणि गिरणीतून हे बघा आता मक्याचं पीठ मला रेडीमेड मिळालं म्हणून मी याच्यामध्ये मका टाकलेला नाही आहे. जर तुमच्याकडे रेडीमेड पीठ नसेल, मका अवेलेबल असेल तर मकाही तुम्ही टाकू शकता. आता हे सर्व थोडंसं मी म्हणजे उन्हात नाही वाळवलं, हे फॅनच्या खालीच वाळवणार आहे, म्हणजे थंड होईल इतकंच. थंड झाल्यानंतर दळायला द्यायचं आहे. आणि हे असं सर्वच भरपूर साऱ्या याच्यामध्ये म्हणजे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असे प्रोटीन, मिनरल्स याच्यामध्ये दडलेले आहेत, जे की आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. आणि डॉक्टरही आजकाल हेच सांगतात की मल्टीग्रेन आटा खावा, पण आपले पूर्वज हे कधीपासून ठेवले आहेत म्हणजे रेसिपी तयार करून ते आपल्याला म्हणजे खरंच त्याचा अवलंब करायला पाहिजे. हे पीठ आता मी दळून आणलेलं आहे, अगदी बारीक गव्हाचं ज्वारीचं जसं आपण पीठ दळतो तसंच दळायचं आहे सेम. जाडसर अजिबात दळू नका, कारण याच्या भाकरी किंवा फुलके म्हणा, थालीपीठ म्हणा काही व्यवस्थित होत नाही. जितकं बारीक दळाल तितकं छान हे पीठ जास्त दिवस पण टिकतं आणि याचं जे काही आपण बनवू ते छानच बनणार आहे. आता इथं मी तुम्हाला थालीपीठ बनवून दाखवते. त्याच्यासाठी मी पीठ चाळून घेतलेलं आहे आणि पाहू शकता मी एकदम बारीक चाळल्यामुळे ते अजिबात हे झालेलं नाही, म्हणजे ते रवाळ असं झालेलं नाही. आणि याच्यामध्ये हळद, मीठ, तीळ, आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण, कोथिंबीर हे सर्व टाकून थालीपीठाचं पीठ इथं तयार करत आहे.
कांदा आणि कोथिंबीर टाकते आणि छान असं त्याचं कणिक मळून घेते. घट्टसर आणि चिकट छान असं इथं कणिक मळलेलं आहे. कसलाच मला त्रास झालेला नाही. पाहू शकता एकदम सैल म्हणजे नरम पण पीठ हे झालेलं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे करून छान असं आता इथं थालीपीठ मी हे करून घेणार आहे. आणि जर याची टेस्ट केले तेव्हा असं वाटलं की एकदम बेस्ट. म्हणजे मी खरं तर हे पहिल्यांदाच केलेलं आहे मल्टीग्रेन आटा. खरं तर म्हणजे सुरुवातीलाही केला होता, पण इतकं सारं कडधान्य आणि इतकं सारं सर्व मी टाकलेलं नव्हतं. पण पहिल्या वेळेस खूप सारे कडधान्य आणि खूप सारे धान्य जे आहेत ते मी इथं वापरलेलं आहे, म्हणून एकदम छान परफेक्ट असं मल्टीग्रेन आटा इकडं तयार झालेला आहे. आणि यातून आपल्याला खरंच खूप फायदे पण होणार आहेत. म्हणून तुम्ही सर्वांनी नक्की बनवा आणि वेगवेगळ्या प्रकारे खा. भाकरी, कधी थालीपीठ, कधी पुऱ्यासुद्धा मी बनवलेल्या आहे त्याच्या पालक मेथी वगैरे टाकून, तरीही खूप खमंग आणि एकदम छान असं पीठ झालेलं आहे. आणि हे पीठ फक्त आपल्याला एअर कंटेनरमध्ये किंवा कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यामधले जे आपण धने जिरे वगैरे टाकलेलं आहे त्याचा स्वाद कायम राहावं म्हणून. आणि असं मस्त थालीपीठासोबत मी दही चटणी घेऊन मस्त नाश्ता, लंच म्हणजे काही पण कुठल्याही टायमाला खाल्लं तरी हे चालतं. आणि त्यानंतर भाकरी बनवून दाखवते. भाकरी एकदम परफेक्ट झालेल्या होत्या, जसं ज्वारी बाजरीच्या भाकरी होतात सेम तसंच, पण टेस्ट मात्र एकदम वेगळीच होती. खूप भारी टेस्ट आहे आणि तुम्ही नक्की बनवा. बनवला असाल तरी पण ह्या पिठापासून भाकरी बनवू शकतो, मेथीचे पराठे म्हणजे जे काही बनवाल तर आपण जसं गव्हाचं किंवा ज्वारीचं पीठ वापरून बनवतो, पण हे पीठ वापरून बनवायचं, जसं की चकल्या, पुऱ्या सर्वच होतात ह्या पिठामुळे. म्हणूनच तुमच्यासोबत हे शेअर करत आहे. आणि खूप हेल्दी आणि खूपच असं आपल्या शरीरासाठी उपयुक्त असं हे पीठ आहे. तुम्ही सर्वांनी नक्की बनवा आणि नक्की आवर्जून याचा जास्तीत जास्त आपल्या आहारामध्ये समावेश करा आणि सेवन करा. याच्याने नक्की खूप सारे फायदे आपल्याला होणार आहेत. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.